राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अशीच एक इंटरेस्टिंग स्टोरी तुमच्यासाठी आणली आहे. स्टोरी चालू करण्याअगोदर त्याविषयी थोडीशी माहिती तुम्हाला समजणं गरजेचं आहे आणि मग आपण स्टोरी सुरुवात करू. दोन मिनिटात सांगतो. डॉक्टर डॉक्टरला बरेच म्हणजे सगळ्या समाज जवळजवळ देव समजतो, कारण आपला पेशंट ज्यावेळेस त्यांच्या ताब्यात असतो त्यावेळेस अक्षरशः तुम्हाला सांगतो जेवण गोड लागत नाही, सगळे बाहेर वेटिंगला असतात. काय करतील ते डॉक्टर करतील, काय करतील ते डॉक्टर करतील, इतका विश्वास आणि त्याला पर्याय नसतो. कुठलाही आजार असून द्या तुमचं कुठलाही, आणि पैशाचा काय महापूर जातो, पैसा किती जातो त्याला मापच नाही. काही जण त्या डॉक्टरचा जो खर्च भरला आहे कोरोना पिरियडमधला चार वर्ष होऊन गेले अजून पैसे फेडतात महाराज, अशी परिस्थिती आहे आपली. आणि ह्या डॉक्टर हा जो पेशा आहे याचे दोन प्रकार पडतात. इमानदारीचा धंदा इमानदारी करणारे डॉक्टर आणि इमानदारी बेईमान बेईमान धंदा इमानदाराने करणारे डॉक्टर. म्हणजे चांगले आणि वाईट या क्षेत्रात सुद्धा पूर्वी असं नव्हतं. पूर्वी एक नाटक होतं डॉक्टर तुम्ही सुद्धा, त्याच्यामध्ये फार बघण्यासारखं नाटक आहे. तसं आत्तासुद्धा चांगले वाईट डॉक्टर अक्षरशः आहेत. चांगला डॉक्टर कशाला म्हणायचं, समोरचा पेशंट फक्त नीट कसा होईल आणि त्या माणसाची परिस्थिती हे सगळं डॉक्टरच्या लक्षात असतं की माणूस कसं आहे, यांची पैशाची किती ताकद आहे, त्यांना कसे सल्ला दिला जातो. ते देतात सल्ला की बुवा असं असं करा तुम्ही, चुकीचा सल्ला न देणं. आणि कसं आहे, लोकांना अधिकार असतो की बुवा सेकंड तुमचं ॲडवाईस घेण्याचा, तसंही बरेच लोक करतात. पण आता ग्रामीण भागातील लोकांना काही शक्य नसतं. ते डॉक्टर जे आहे ते सत्य सांगून त्या रोगाला म्हणजे उपचार तर करणारच, पेशंट बरा तर करणारच, पण त्या समोरच्या माणसाला बिल कमीत कमी कसं येईल याचा प्रयत्न करतात. आणि वाईट डॉक्टर जे आहेत ना त्यांचं लय अवघड आहे बघा. हे काय करतात, ह्यांच्या डोक्यात असतं की सत्तर ऐंशी लाख रुपये डॉक्टर व्हायला लागतात. ही वस्तुस्थिती आहे आपल्या देशामध्ये. जी सिस्टीम आहे वरची एक सिस्टीम आहे, तुम्हाला सांगतो, त्या सिस्टीम विरुद्ध लढाई टोटल भारतीयांचा. ती सिस्टीमच अशी बनवली गेलेली आहे की डॉक्टरची फी पन्नास लाख रुपये, हा डोनेशन पद्धत, ते हॉट हॉस्टेलला राहणं बिणं सत्तर ऐंशी लाख रुपये डॉक्टर व्हायला लागतात. त्यामुळे बरेचसे रशियाला जातात डॉक्टर व्हायला, ते थोडं पैसे कमी लागतात असा विषय. काही पेशंटला आता तेवढंच डॉक्टर बनल्यानंतर कोट रुपये घालून पन्नास पन्नास लाख रुपयाची नुसती जागा जागेचा खर्च आहे. त्याच्यावर एक कोटीची इमारत, एक कोटीची मशिनरी मशिनरी इम्पोर्ट होत्यात, म्हणजे बाहेर देशातून इथे येतात. साडेतीन कोटी रुपये जर हे करून डॉक्टर पेशंटचं उद्घाटन करत असेल, सॉरी पेशंटचं नाही हॉस्पिटलचं, तर तो काय मापात कापीन लोकांना विचार करा तुम्ही. ही त्यांची टेंडन्सी झाली. पण सर्वसामान्य पब्लिकला असं वाटतं की अतिकरून आणि वाईट डॉक्टर हमेशा काय काय डॉक्टर असे पण आहेत, तुम्हाला सांगतो की एखादं पेशंट गेलं तरी त्याच्या नाकाला इथून हवेचं हे लावणार, त्याचं पोट वर खाली होताना दिसणार फक्त पेशंट गेलेलं.
काचाच्या आतून बघा, आत जाऊ नका, कुणाला एंट्री नाही, काय नाही. दोन दिवस ठेवायचं, दोन दिवसाचं परत चाळीस हजार तीस हजार बिल वाढवायचं, दे पैसे, बॉडी ताब्यात देत नाही. बरेचसे डॉक्टर असे आहेत की हातात जी सिरिंग असते ती हात सुचतो, डिस्चार्ज आहे थोड्या वेळाने, बिल भरलं तरी ते बिलाची पावती बिवती बिल भरल्याशिवाय सुईसुद्धा काढत नाही. कधी कधी बिल थोडंफार कमी असतं, काय असतं, थोडं कमी बा करा म्हणून रिक्वेस्ट करतात. हा सगळा प्रकार डॉक्टरकीच्या क्षेत्रात चालतो, ध्यानात ठेवा. आणि मग ते असे पण पैसे हे केले जातात. काय काय डॉक्टर असे आहेत, म्हणजे वाईट डॉक्टर तुम्हाला सांगतो की तीन टाईम सकाळ दुपार संध्याकाळ ते ब्लड टेस्ट आणि हे ते केलं पाहिजे. एवढ्या टेस्टची काही गरज नसते. चोवीस तासात लय क्रिटिकल असेल तर दोनदा केलं तरी चालतं. चोवीस तासात तीन तीन वेळा काय टेस्टिंग करायची, कारण ते टेस्टचं त्याचे पैसे वेगळेच असतात सगळे. रोज असा मीटर असा कणाकणा पळतो ना, जो परिवारातले जे सदस्य आहे, जे पैसे गोळा करायच्यात त्यांना अक्षरशः सोनं विकावं लागतं, पानावर भीक मागावं लागते, कर्ज काढावं लागतं, पण ते हॉस्पिटलचं बिल भरावं लागतं. ही आपली परिस्थिती आहे. त्याच्या उपाय बी आहे. सरकारी हॉस्पिटल जे जर सक्षम बनवले प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, तर अशी वेळ येणार नाही. पण परत एकदा फिरून मुद्दा ते सरकारी हॉस्पिटलमध्ये असा येतो की तिथं करप्शन, भ्रष्टाचार, मोठमोठ्या मशिनरी सगळे, ते आरोग्य विभाग, एकदा मंत्री आला ना की ते आलंच बघा करप्शन. आणि त्या करप्शनामुळं गोरगरिबाचा गर गोरगरिबाला कोणी वाले नाही अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, आणि ही बदलली पाहिजे. आता आपण आजच्या स्टोरीवर जाऊ की नेमका विषय हा डॉक्टरच्या सं संदर्भात आहे. हे जे डॉक्टर आहेत या डॉक्टरांचं नाव आहे डॉक्टर अशोक माईनकर. डॉक्टर हॉस्पिटल टाकले दोन हजार एक साली. दोन हजार एक साली त्यांची जी बायको आहे ती पण अश्विनी माईनकर. बघा, डॉक्टर ए एनी सुरुवात, अश्विनी ए, ए म्हणलं ना ज्या मा माणसांची नावाची सुरुवात अ किंवा एनी होते त्या त्यांचा म्हणजे एक तुम्हाला नावामागचं शास्त्र सांगतो, बरीच शास्त्र आहेत अशी तुम्हाला सांगणारच मी. आता ही अ नी असणार, आता ते अमिताभ बच्चन बघा, ऐश्वर्या राय बघा, अदानी, अंबानी, एनी सुरुवात आहे ही, किंवा क्रिकेटर तुमचे फिल्म स्टार अझरुद्दीन बिद काही तुम्ही ए नावाची व्यक्ती ही बिझनेसमध्ये, नोकरीमध्ये किंवा याच्या सक्सेस जास्त होत्यात ही ए नावाची असणारी. त्यामुळे बरेचसे लोक स्वतःच्या मुलाचं नाव ठेवताना ए ठेवतात, पण ते जन्मतारीख जन्मवेळेनुसार नाव ठेवलं तर ते योग्य राहतं. अशा प्रकारे हे दोघं अ अ त्यांना दोन मुलं आहेत, एक तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि पंधरा वर्षाची मुलगी आहे. मुलगीचं नाव ऋता आर तुळरास, मुलाचं नाव ऋषिकेश आर तुळरास. जे त्याचा वैयक्तिक प्रश्न ठेवायचं, पण अगदी छान सुंदर कुटुंब, हॉस्पिटल टाकले. आपला माऊलीची पालखी जाते बघा पुण्यातून, आपला जो घाट आहे दिवे घाट, दिवे घाटातून ओलांडलं की सासवड लागतं, सासवड आलं की जेजुरी येते. ह्या पालखी मार मार्गावरचं गाव आणि त्या ठिकाणी सोपानदेवांची समाधी पण आहे. पवित्र गाव सासवड. या सासवड त्या पटांगणामध्ये घडलेली गाठ आहे. फार चांगला एरिया आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि त्या ठिकाणी जे हॉस्पिटल होतं ते हॉस्पिटल हे अशोक माईनकर व्यवस्थित चालवायचे. माणूस हे डॉक्टर म्हणजे चांगलेच होते, चांगल्या प्रकारात होणारे कशामुळे होते तुम्हाला सांगतो. घरची थोडी परिस्थिती त्यांची चांगली होती, त्यामुळे ते एखाद्या कोणाचं बिल आहे नाही बरोबर बरोबर द्या, अगदी मितभाषी म्हणजे गोड बोलणारे, नंतर द्या असं द्या तसं द्या. आणि ते दोन हजारचा असा म्हणजे काळ असा होता की शंभर रुपयात माणूस घरी जायचा, पन्नासचं इंजेक्शन, काही डॉक्टर गोळ्या द्यायचे, चाळीस पन्नासच्या गोळ्या घेतल्या ओके. आता तीनशे चारशे पुरत नाहीत, सिटीत तर हजार, नुसतं हात लावायला पाचशे जाण्यामध्ये आपल्याला काय करायचं तुम्ही म्हणता. आपण या अशोक माईनकरांच्याकडे माणूस चांगला, त्यामुळे अल्पावधीत तो फेमस झाला. आजूबाजूच्या गावातली लोक त्या ठिकाणी यायला लागली. आंबोडी म्हणून एक गाव आहे, तिथून तीन चार किलोमीटरवर, आणि थोडं आड साईडला गाव असल्यामुळं तिथून काही पेशंट यायचे इथं. त्या आंबोडीमध्ये ज्ञानेश्वर सुरेश बोरकर, बोरकर आडनाव जास्त तिकडं माणसं आहेत, तर ते एक मुलगी घेऊन, सोळा सतरा वर्षाची मुलगी असेल, त्यांची बहीण असेल, तर म्हणजे बहीणच जरा, त्यांना घेऊन आले. पोरीला मरणाचा ताप, हाय टेम्परेचर, त्या डॉक्टर ते तिथं ॲडमिट केलं. तिथं ॲडमिट केल्यानंतर रात्र गेली, दुसऱ्या दिवशी ट्रीटमेंट चालू केली, पण ताप काय रेवस आहे ना. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, आतली नाही ती बाहेरचीच आहे. माणसाचं शरीर इतकं जबरदस्त आहे किंवा इतकं मोठा चमत्कारिक एक म्हणजे देवाने कसं बनवलंय बघा. आपल्याला सगळ्यांना थंडी ताप येतो, आपल्याला अख्ख्या बॉडीला ताप आला ना बघा, रक्त कुठं जातंय, सगळीकडे जातंय, म्हणजे मेंदूपासून पायापर्यंत. ताप आल्यानंतर रक्त तापणारच आहे, बरोबर ना. आपल्या शरीरात देवाने अशी सिस्टीम दिली या, अशी यंत्रणा दिली या, अशी व्यवस्था केली या की अख्ख्या बॉडीला ताप आहे, आपलं रक्त गरम आहे, पण मेंदूला जे रक्त जातं ते थंड होऊन जातं. ही त्याची लीला आगाध आहे, तिथं काय कुणाचा राईट नाही. हा, जय महाकाल. ते ते ठरवणार आणि तो घडवणार आहे, की किती मोठं विशेष आहे. आणि बऱ्याच लोकांना हे माहीतच नाही की ज्यावेळेस तापात, कारण मेंदूला गरम रक्त किंवा ताप सहन होत नाही, ध्यानात ठेवा. पण कधी कधी जर तशी सिस्टीम कोलॅप्स झाली, ती सिस्टीम जर फेल झाली किंवा काय, तर मेंदूला ताप गेला की अगदी डॉक्टर नाही कुणीच काय करू शकत नाही, तो पेशंट वाचत नाही. स्ट्रोक येतो भयंकर आणि पेशंट दगावतो. अशा स्वरूपाचं काहीच ह्या महिलेच्या बाबतीत झालं आणि महिला दगावली. महिला दगावल्याच्या नंतर ते जे बोरकर कुटुंबीय त्यांचं गाव जवळ होतं, तिथून पाच पन्नास जण आले, आमका आमकी गेली बा मुलगी. आणि त्या कुटुंबाने, आणि बऱ्याच वेळा असा प्रकार होतो, आपण बातम्या ऐकतो, डॉक्टरवर ब्लेम टाकून द्यायचं, ह्या डॉक्टरनीच आमचं पेशंट घालवलं, हा ना त्याला मारा, त्याला हॉस्पिटल फोडा, अमकं करा तमकं करा. आता कायदा ती समजा दोन हजार एकची घटना आहे, आता कायदा इतका स्ट्रॉंग आहे की तुम्हाला सांगतो सात वर्ष नाहीच बाहेर निघणार, सी सी टी व्ही असतात सगळे, सात वर्षासाठी आउट. त्यामुळे डोक्यावर थोडं थंड ठेवा. हा डॉक्टर निवडताना तुम्हाला चॉईस आहे, तुम्ही सरकारीमध्ये जा कोणाकडे जा, पण जर तिथं विश्वास दाखवून तुम्ही जर पेशंट ॲडमिट केलं ना, तिथं अं, हानमार करायची नाही, दादागिरी करायची नाही, काही नाही. ते क्षेत्र वेगळे आहे आणि त्या डॉक्टरांचा रिस्पेक्ट करायचा. कुठल्याही डॉक्टरांना असं वाटत नाही की माझं नाव बदनाम व्हावं, माझ्या हॉस्पिटलचं नाव बदनाम व्हावं, आणि पेशंट वाचवणे हा त्यांचं एकमेव देणं अस ध्येय असतं. कुठलाही डॉक्टर घ्या, चांगला जे डॉक्टर आहे त्यांची त्या पेशंटची काही घेणं देणं नसतं. तो बोलतोय चालतोय ह्याच्याशी त्यांना काय, त्यांची लढाई असते चांगल्या डॉक्टरची, ह्या त्याच्या आतमध्ये असलेल्या डिसीजची, त्याच्या आतमध्ये असलेल्या रोगाशी, आणि त्या रोगाला कुठल्या औषधांनी कसं संपवायचं, काय करायचं, आणि प्रत्येक पार्टचे प्रत्येक अं, आजाराचे स्पेशालिस्ट अवेलेबल आहेत. हा तुम्ही कान तज्ज्ञ, घसा तज्ज्ञ, डोळा तज्ज्ञ, हृदय तज्ज्ञ, सगळे तज्ज्ञ आहेत. तसं काही अं, भूल तज्ज्ञ आहे, भूल कशी देते द्यायची त्याचे परफेक्ट माणूस तो. हा मग त्या बघा तुम्हाला तुमचे व्यसन काय सगळं सगळं विचारलं त्याहून ते ठरवलं. डॉक्टरला आणि वकिलाला हमेशा खरं सांगा, नाही तर तुमचा कार्यक्रम करेक्ट होणार, तुम्ही फोटोत जाणार. हा तसं करू नका. काय असं ना ती घरच्याच्या परस परस्पर असं, पण डॉक्टर आणि वकील यांना नेहमी सत्य सांगायचं. हा आणि पोलिसांना अजिबात सत्य सांगू नका, पोलिसांनी रपकावलं ना मग सत्य सांगा, असा विषय. तुम्ही कसं आहे, पोलिसांचं काय चुकत नाही, पोलीस काय करतात आधी विचारून बघतात, पण कुणी सांगत नाही हो. आणि मेरी आवाज सुनो म्हणले की पटापटा बोलत आहे, देव बोलायला लागला की विषय संपला. आता तुम्ही आता म- महत्वाचा विषय सांगतो तुम्हाला. ही महिला दगावल्यानंतर ते डॉक्टरला थोडी हानमार झाली, अमकं झालं तमकं झालं, गाथना गाथण झाली. पण ह्या म्हणजे बोरकर फॅमिली होती, त्यांचा क्लेम, त्यांचा राग त्यांच्या मनात कायम राहिला. त्याच्यानंतर काही दिवस चार पाच वर्ष निघून गेली. आता हे जे महिला वारली होती किंवा ती मुलगी वारली होती, त्यांच्याच घरातली व्यक्ती वय वर्ष बावीस आहे, ज्ञानेश्वर सुरेश बोरकर, ह्या व्यक्तीने काय केलं की ते घरचं जाणं ते मनात त्याच्या जे बसलं ते काय त्याला विसरलं नाही. म्हणजे त्याला जी व्यक्ती गेली त्या व्यक्तीविषयी इतकं अतीव प्रेम असलं पाहिजे, कुटुंबीय असतं सगळ्याचंच असतं की त्याच्या मनात इतकं ते खोलवर गट्ट, ह्याच्यात मानसिकता बघा माणसाची कशी असते आणि एखादा गुन्हा क्राईम इतकं भयंकर कसा घडू शकतो की ह्या डॉक्टरनीच केला. डॉक्टरला धडा शिकवला पाहिजे. डॉक्टर ही त्याचं इतकं हँग झालं मेंदू त्याचं, मग ते सगळं बावीस वर्षाचा मुलगा, त्याला वाईट दुर्बुद्ध्या सुचली. म्हणला डॉक्टरला सुद्धा ह्या वेदना कळल्या पाहिजेत की आपल्या घरातली व्यक्ती गेल्यावर काय होतं. अशा हिशोबाने त्यांनी फुल प्लॅनिंग केलं आणि तो ज्या ठिकाणी कॉलेजला जात होता त्याच्याच समोर एक एरिया होता, त्या ठिकाणी कॉम्प्युटर क्लासेस घेतले जायचे बिल्डिंगमध्ये.
हा जो ऋषिकेश आहे, हा डॉक्टरांचा मुलगा, तेरा वर्षाचा मुलगा, तो कॉम्प्युटर क्लासेसला तिथे यायचा. त्यांनी त्या मुलाशी हळूहळू ओळख वाढवली. ओळख वाढवल्यानंतर त्या मुलाला थोडं नाश्ता पाणी चहा अमकं तमकं घ्यायचा, मध्ये कधी कधी खाऊ पोहे खाऊ, लहान मुलाला काय लागतं दुसरं, अशी ओळख चांगल्या प्रकारची वाढवली. आणि त्याच्यानंतर तारीख उजाडली चार फेब्रुवारी दोन हजार पाच, दोन हजार एक सॉरी. आता ह्या दिवशी काय झाले बघा, ह्या दिवशी अतिशय भयानक आणि भीषण असा प्रकार घडला आहे. त्या दिवशी त्या त्या ज्ञानेश्वरने असं ठरवलं की त्यांच्या मुलाला या जगातून संपवायचं आणि जे दुःख आमचं कुटुंबीय गेल्यामुळं घरातली व्यक्ती गेल्यामुळं आम्हाला झाले ते डॉक्टरला वेदना झाल्या पाहिजेत, अशा हिशोबाने त्यांनी त्या मुलाला साय एम ए टी गाडी होती, एम एच बारा, ते एम ए टी गाडी त्या काळात एम ए टी फेमस होती, एम ए टी बसावला. मला चला आपण आज आमच्या शेती करा, आता दोन तीन किलोमीटर गाव आहे ते आंबोडी म्हणून, चल म्हणला हे. आणि दुसरं एक गाव आहे त्या ठिकाणी, तर शेजारी एक गाव होतं, मला असं लक्षात नाही आलं आता, तर त्या गाव म्हणजे आंबोडीच्या अलीकडचं गाव, तर त्या ठिकाणी घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर अजून एक मित्र बरोबर होता, त्यांनी तेरा वर्षाच्या मुलाला त्या ठिकाणी नायलॉनच्या दोरीने म-, आव-, गळावळून मारलं. त्यांना काय कोणी तिथं बघितलं नव्हतं. मारल्यानंतर बॉडी खड्डा खांदला आणि तिथंच पुरली त्यांनी. तिथून ते परत आले गावाकडं. त्यांचे मित्र आणि हा जो, अं, ज्ञानेश्वर सुरेश बोरकरे ह्यांनी असं ठरवलं की काम तर झालंय, पण आपण खंडणी मागायची पैशाची, डॉक्टरला पैसे बी दिलं करायचं असं म्हणून तिथं त्यावेळी एस टी डी होती, पिवळे बूथ असायचे, त्या ठिकाणी तो गेला, ते एस टी डीतून कॉल केला. आता जो माणूस शेतकरी आहे किंवा विद्यार्थी आहे ह्यांच्या डोक्यात काय नसतं, ह्यांनी तितकं जगही पाहिलेलं नसतं. खंडणी मागाय म्हणले की त्याच्या डोक्यात येणार चित्रपट, चित्रपट ते सराईत वेगळे असतात, हे वेगळे असतात. म्हणजे कधी न गुन्हेगार माणसांचा खंडणी मागाय की सुरुवात केली ना, याने डॉक्टरला फोन लावला आणि तो लँडलाईन नंबर होता त्यावेळी, कानाला लावायचे फोन, आणि बावीस पंचावन्न आणि शेवट आहे तीन, बावीस पंचावन्न तीन, ध्यानात ठेवा हा नंबर फार गरजेचा आहे. ह्या बावीस पंचावन्न तीन हा डॉक्टरांच्या घरचा नंबर होता लँडलाईन. आणि ह्या बावीस दोन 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 अधिक दोन चार, पाच अधिक पाच दहा आणि तीन, दहा अन, अं, चार चौदा आणि तीन सतरा, सात अधिक एक आठ. अंकशास्त्रानुसार ह्या आठ जो आकडा आहे ना हा अशुभ मानला जातो. तुम्हाला सांगतो, तुमचे वाहन घेता काय डबल आठ कधी घेऊ नका, सगळी तुमच्या मागं आठ आठ तुमचे हप्ते थकणार, वाहन ओढून जाणार, घरात बायकांचं डाग जाणार, शेरडं जाणार, करडं जाणार आणि कर्ज पण होणार. डबल आठ नसावा असं अंकशास्त्र सांगतं. आणि नुसतंच आठ सगळ्या अंकाची बेरीज, पण भले तुमचा मोबाईल नंबर असू द्या, सगळ्या दहा दहाच्या दहा अंकाची बेरीज करा, आठ नाही आली पाहिजे, हा, किंवा ऐंशी नाही आली पाहिजे, म्हणजे आठ नाही पाहिजे त्याच्यात. हे आठचं शास्त्र आहे, तुम्हाला मी केव्हा तरी सांगणारच आहे आठचं शास्त्र. म्हणजे, अं, जे ते एक वेगळं शास्त्र आहे. आपण कसं ॲस्ट्रॉलॉजी म्हणतो म- भविष्य, तसं अंकशास्त्र पण एक शास्त्र आहे आणि फार चपकस आणि परफेक्ट बसतं ते. फक्त त्याचं थोडंसं ज्ञान असलं ना की सगळं कळतं. आता हा जो नंबर आहे हा डायल केला ह्या आरोपीने आणि डॉक्टरला अं, घरी फोन केला. रुचा ती मुलगी होती, तिने तो फोन उचलला आणि डायरेक्ट सांगितलं, "तुम्हारा बाप बोल रहा हूँ हिंदीत और पाँच लाख रुपए मुझे चाहिए, नहीं तो बच्चों को मार दूंगा." हे अख्खे डायलॉग हिंदी पिक्चरचे आहेत तुम्हाला सांग. म्हणजे सर्वसामान्य मा जे ओरिजिनल गँगस्टर आहेत किंवा त्यांची खंडणी मान मागण्याची पद्धत वेगळी असते, फोन वेगळा असतो, त्यांना ठेवा. हे सगळं डायलॉगचं बोलणं झालं. आणि मग अं, तसं म्हणलं होतं ते रुच्याचा विषय असा आहे, रुचा ही अं, ऋषिकेशपेक्षा थोरली बहीण दोन वर्षांनी, पंधरा वर्ष. त्या घरामध्ये माईनकर कुटुंबामध्ये ती आई जेवढी जपत नव्हती त्या ऋषिकेशला, तितकं जीव त्या बहिणीचा त्याच्यावर होता. आणि अं, असं बाहेर फिरणारे फिरणारे कुटुंब नव्हतं, चार भिंतीच्या आतच ते चौघच एकमेकाचे. वडिलांना ते ओ पी डी असायचे, ते त्यांच्या ह्याच्यात राहायचे. त्याच्यामुळं त्यांचं शिक्षण बिक्षण आणि ते अभ्यास करणे, बाहेर काय कुठे फिरणे नाही. त्या रुच्याचा इतका जीव होता त्याच्या भावावर, ती भात वरण भात असला तरी ती स्वतःच्या हाताने त्याला भरवायची. अशा प्रमा प्रकारचं प्रेम. ती जास्त अस्वस्थ झाली ह्या प्रकरणाने बहीण. तिने अन्न लक्ष नाही, कशाला नाही, नुसती रडायची व आईला बापाला म्हणायची पोलीस स्टेशनला जा. आता पोलीस स्टेशनला तक्रार एफ आय आर नोंदवलीच होती मिसिंगची. आता ही मिसिंगची तक्रार नोंदवल्यानंतर ते फोन झाला परत हडपसर आहे, तिथून हडपसरवरून दुसऱ्या दिवशी फोन झाला. मग हे केलं कारण आरोपी हे जे होते ते तिथं त्याच परिसरातले असल्यामुळं साध्या वेशी. आता तर गाव कसं आहे, समजा अठरा वीस हजार लोकसंख्या त्यावेळेस होती तिथलची, अं, वर्दळीचा एरिया होता. पण जे रोज गावात आहेत ना त्यांना रोज नवीन कोण आहे आणि पोलीस डिपार्टमेंटला माणूस लगेच ओळखू येतो तुम्हाला सांगतो. त्याचा अं, पाठीमागं जरा हे केलेला असतो, त्याचा केस लांब लांब नसतात, त्याला पार चमन असतो पाठीमागून. त्याच्यानंतर हाफ शर्ट जास्त वापरतात, कधी बेल्ट कधी बूट ह्याचे वापरतात. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे अं, नजर वेगळी असते पोलिसाची. हा दुसरी गोष्ट, बोलताना रफ बोलणार, ते असे मवाळण ओ चहा आहे का, अजिबात नाही, चहा आहे का र, ते वेगळं असतं, तुम्हाला काहीच नाही लगेच. आता विषय असा आहे की ते पोलीस सोडले तिथं हे बघितल्यानंतर त्या आरोपीनं परत पोलीस को क्यों बताया, हाँ? तेरे को नाशिक आना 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 पडेगा पैसा लेके, पाच लाख रुपये मागताय. पाच लाखाची मागणी केल्यावर पोलीस सगळं ऐकत होते. मग हा जो बावीस पंचावन्न तीन हा जो नंबर आहे पोलिसनी त्यावेळेस सिव्हिलन्सवर टाकला, सिस्टीम त्यावेळेस अवेलेबल पण होती. आणि त्यावेळेस त्यांना असं क- निदर्शनास आलं की हा जो आरोपी हा लोकल परिसराचा, कारण पिक्चरच्या डायलॉगसारखे हा मागतो, हा सराईत नाही आहे. आणि दोन दिवस उलटून गेले होते. हडपसरचं तिथं सी सी टी व्ही त्या काळात काय नव्हतं, त्यांनी पुरी फिल्डिंग लावली आणि तिसऱ्या वेळेस हा आरोपी ताब्यात घेतला. आणि या प्रकारामध्ये अशोक दगडू क्षीरसागर नावाचे अधिकारी, आता सध्या ते रिटायर असतील ते, पण क्षीरसागर पी एस आय होते, इतकं परफेक्ट काम केलं. आणि एस पी साहेबांची पण त्यावेळेस ही होती. डॉक्टरला त्या पिरियडमध्ये डॉक्टरला मारहाण झाल्याच्या नंतर संपूर्ण डॉक्टर असोसिएशन महाराष्ट्र म्हणजे मुंबई त्यांनी सगळ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. म्हणजे इतके हे त्यावेळेचं प्रकरण गाजलेलं आहे. बऱ्याच जणांच्या जे वयस्कर लोक आहेत त्यांना ह्या स्मृती जाग्या होती, जे डेली पेपर वाचणार आहेत वगैरे. तर कुंभार वळण, सॉरी मागाशी आठवत आत्ता गा गाव आठवलं ते, कुंभार वळणला त्या गावाच्या शिवारात ती बॉडी पुरली होती. ती नेऊन ती बॉडी बाहेर काढली आणि ती बॉडी देस पाठवली. थोडीशी चूक झाली, चूक नाही म्हणता यायची, ती रुचा जी होती त्याची बहीण, त्या बहिणीने जेव्हा त्याची ती बॉडी आता दोन तीन दिवसात बॉडी डिस्पोज होतीच थोडीफार, ती पाण्यात आली तर तिच्या मनावर थोडासा परिणाम झाला. तिने अन्न पाण्यावर तिथं लक्ष उडालं आणि सारखं रडणं वगैरे ही. त्याच्यानंतर तिथं हवा पालट करण्यासाठी ती दुसऱ्या ह्याला पाठवली, पाहुण्यांच्याकडे पाठवली. पण तिला सारखं त्या भावाची ही करायची आणि मला त्याच्याकडं जायचे, मला त्याच्याकडं जायचे असं म्हणायची. आता हे डॉक्टर कुटुंब होतं, सुशिक्षित कुटुंब होतं. मग म्हणले काय ती मुलगी काय कंट्रोल व्हायना, तिला त्या घरापासून लांब नेलं, ते त्या भावाची आठवण काय तिला हे करणार. शेवटी दोन हजार तीन साली त्या मुलीने राहत्या घरात पंख्याला लटकून आत्महत्या केली. याला म्हणतात बहीण भावाचं खरं प्रेम. आत्ताच्या काय काय बहिणी भावाच्या इस्टेटीत हिस्सा मागत आहेत, तुम्हाला सांगतो. नाही तर दे मला पाच तोळ दे मला दोन तोळ. ही काय बिगर लग्नाची गेलती का? काय पोरीच्या लग्नाला बापान जमिनी विकल्या, कर्ज काढलं, दहा जणांच्या पाया पडल्या. अशा प्रकारे आता समाज बिघडत चाललाय, तुम्हाला सांगतो. नीतिमत्ता राहिली नाही, काय राहिलं नाही महाराज. हा, त्याच्यामुळं एक नाही दोन तोळं करा, एक मागितलं ना दीड तोळा करा, पण हा कसूरपत्र करून घ्या. नाही तर तुमची बहीण ही चांगल्या प्रकारच्या वीस लाखाच्या कारमध्ये फिरणार आणि तुमची पोरं रस्त्यावर शंभर टक्के चहा आणि वडापाव विकल्याशिवाय राहणार नाही. रस्त्यावर येणार ती का इस्टेट काढून नेली आता ह्याने काय करायचं मग आत्यानी, असा विषय असतो. त्याच्यामुळं हा कसोटपत्र करणं काळाची गरज आहे. आता ह्या प्र प्रकरणामध्ये बॉडी ताब्यात त्या बहिणीने आत्महत्या केली, दोन्ही मुलं गेली. हे जे डॉक्टर आहेत डॉक्टर अशोक माईनकर आणि त्यांची पत्नी अश्विनी माईनकर, ह्यांना इतकं भयंकर दुःख झालं की तो माणूस आजच्या तारखेला, आजच्या डेटला तर वय फार भयंकर झाले. त्यांनी कुठं दो स्वतःचा प्र वंश वाढा म्हणून दुसरं लग्न केलं नाही, त्यांनी कुठं काय, पण त्यांनी एक केलं की त्यांच्या संपूर्ण वंश बुडाला, त्यांचं स सगळं सर्वस्व गेलं. लोकांचा त्यांच्याकडचा ओघ प्रेम हे मात्र कमी झालं नाही आणि ते पण मन विसरण्यासाठी लोक सेवाच करत राहिले. असतील पैसे तर असतील आणि नसतील तर नसतील. आजही आजच्या डेटला ते स्वतःचं हॉस्पिटल चालवतात महाराज. त्यांनी त्यांचा वसा घेतलेला सोडा, याला म्हणायचं डॉक्टर, हा खरा पेशी आहे डॉक्टरकीचा. हा असा विषय नाही तर ती कुटीची जागा आणि तिथं लावून रंगीत नाव लावायचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि आतमध्ये सात हजार रुपये पर डे भाडं, तसलं कार्यक्रम नको. चार चार वेळा इतक्या पारच्या पोसायच्या, डास आणि आतमध्ये डास आणि माशा तर जाऊ शकत नाही, पण माणूस सुद्धा ऊन मारून मरून तुम्हाला सांगतो. इतका वास, सारखं लय क्लिनिंग, लय स्वच्छ.
पण रेट तपासून घ्या भाऊ, ते लय अवघड आहे. हो का, मोठ्याचं सगळं मोठे, त्यांच्याकडे बंडलांनी पैसे असतात ते भरत्यान समजा, पण मल्टी स्पेशालिटी म्हणलं की ती गरिबाचं काम नाही. तिथं किडनी विकून पैसे भरावे लागतात, लय अवघड आहे, ती सोडित नाही तसं पेशंट. त्याच्यामुळं सगळ्या प्रकारची चौकशी करून कार्यक्रम करा. ॲम्ब्युलन्सवाले सुद्धा लय काय काही तुम्हाला सांगतो, काहींचा असेच ट्रॅप असतो. ह्या जगात माणसा इतकं वाईट विचार कोणीच करू शकत नाही बरं का. ॲम्ब्युलन्सवाले रस्त्याकडे अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला, लोकांनी बा मदत करून दिलं पेशंट ॲम्ब्युलन्समध्ये टाकून, ॲम्ब्युलन्सवाला कुणाकडे नेतो, अशा हॉस्पिटलकडे नेतो, देतो त्याला पाच एक हजार रुपये लगेच कमिशन मिळतं. असला मॅटर चालतो तुम्हाला सांगतो. आणलाच घरी फ्रीज, आणला टी व्ही, अरे पण एखाद्या गरिबाचं तोंड असून जातो पण माणूस ती कर्ज फेडता फेडता. ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. हा, त्याच्या फोनवरून घरच्यांना फोन करून ते पेशंट कमीत कमी जर चांगल्या हॉस्पिटलमध्ये कमिशन करून करून काय आपण घेऊन जाणार आहे का सगळं? हा? काय उपयोग आहे त्याचा? असं आहे ही थोडं आता हे कलियुगात होणाऱ्या गोष्टी आहेत, पण माणसांनी जास्तीत जास्त सावध जेवढं राहन तेवढा तुमचा फायदा आहे. हा, आणि मी माझ्यासारखा येडा माणूस तुम्हाला सांगायला आहेच ना, तुम्ही जर विसरून गेला तर तुम्हाला आठवण करून देत जाईल की हॉस्पिटलची निवड सुद्धा कोणाच्या ऐकण्यावर करू नका, त्याचे बिल कसं आहे, त्यांचे रेट कसे आहेत याची पण चौकशी करा. ह्या प्रकरणामध्ये जे पोलीस पोलीस पी एस आहेत अशोक दगडू क्षीरसागर, परफेक्ट आरोपी केले. आता हा सगळा त्यावेळेचा प्रकार झाला, ते दोन आरोपी आणि तीन आरोपी ते जिल्हा न्यायालयात, सॉरी तालुका न्यायालय पुरंदर, तिथंच कोर्ट आहे, तिथं संपूर्ण केस सगळी ही केली चालली. त्या कोर्टाने त्या आरोपींना फाशीची शिक्षा डिक्लेअर केली. यांनी वकील घेतला आणि ते वकील त्यांचे जे आहेत त्यांचं नाव आहे कॅलिस गोन्साल्विस, हां ते वकील होते. पुण्याच्या कोर्टात गेले, पुण्याच्या कोर्टाने निकाल रिपीट केला कनिष्ठ कोर्टाचा आणि फाशी डिक्लेअर केली. त्यांनी सुप्रीम कोर्ट गाठलं दिल्ली, आणि हे जे वकील होते म्हणजे गोन्साल्विस यांनी ती केस पाहिली. तुम्हाला सांगतो तीन जज होते पुढं खंडपीठ, मग तिघा जणांचं त्यांच्या पॅनलसमोर त्याचा निकाल दोन हजार एकोणीस साली लागला सुप्रीम कोर्टाचा. आणि तो निकाल साधारण सांगतो तुम्हाला असा होता, जजचं नाव सांगतो आधी तुम्हाला. आता हे जे जज आहेत तीन न्यायमूर्ती, त्याच्यामध्ये ए के सिक्री एक नंबरला, न्यायमूर्ती अबुल नजीर दोन नंबरला, आणि तीन तिसरे न्यायमूर्ती आहेत एम आर शहा. ह्या तिघांच्या बॅचने त्या सुप्रीम कोर्टातून निकाल असा दिला आणि डिफेन्समध्ये किंवा त्या आरोपीला वाचवण्यासाठी त्यांच्या वकिलांनी अतिशय योग्य युक्तिवाद केला.
तेरा वर्षाचा ऋषिकेश होता म्हणलं ते मग वकिलाचा युक्तिवाद होता आणि आमचा ज- जो आरोपी आहे हा बावीस वर्षाचा होता. दोन हजार एकची घटना बघा, सोळा वर्ष विलंबाने सुप्रीम कोर्टाचा निकाल येत होता, सोळा वर्ष. ते युक्तिवादाचा प्रकार असा आहे की जे मेन आरोपी आहे की ज्ञानेश्वर सुरेश बोरकर हे त्यावेळेस बावीस वर्षाचा होता, त्यामुळं त्याला काय तो काय सराईत आरोपी नव्हता किंवा हे नव्हता. त्यांनी त्या रागापोटी केलं, पण आता त्याला जगण्याची म्हणजे चांगल्या प्रकारे त्याचं कोर्टातलं व वर्तन आतलं जेलमधलं, अठरा वर्ष जेलमध्ये राहिला आहे आणि त्यांनी कविता लिहिल्यात. त्याच्यानंतर ते मॅच्युरिटी, आता समाजाला त्यापासून काय धोका नाही, त्याची वागणूक चांगली आहे आणि त्याची विचारसरणी गांधीवादी, हे पॉईंट आहेत कोर्टासमोर मांडलेले. आणि शिक्षण बी ए कंप्लीट केलं त्यांनी, हे सगळे चांगले प्रकार केले, त्याच्यामुळं त्यांना जगण्याची एक संधी द्यावी आणि ही फाशी शिक्षा रद्द व्हावी असं प्रकारचा त्यांनी युक्तिवाद केला वकिलांनी. आणि शेवट न्यायमूर्तींनी दोन हजार एकोणीस साली त्यांची जी फाशीची शिक्षा आहे ती वीस वर्षाची जन्मठेपमध्ये कन्व्हर्ट केली आणि सुप्रीम कोर्ट आहे तिथं काय कोणाचा अपील नाही. आणि त्या अशा प्रकारे आपली न्यायव्यवस्थेने अशा प्रकारे न्याय दिला, कसा दिला काय दिला हे आपण ब जाणतोच. आता ही जी प्रकरण आहे ह्या प्रकरणातून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे तुम्हाला सांगतो. मुलगा गेला, पहिला पेशंट गेलं, त्याच्यानंतर ते बदला घेण्यासाठी मुलगा गेला, मुलगा गेल्यानंतर मुलगी मुलाच्या ब बहीण गेली फाशी घेऊन. हे सगळे आघात ह्या डॉक्टरांनी पचवून त्यांनी डिस्पेन्सरी चालू ठेवली, लोकांची सेवा करत राहिले. त्या डॉक्टरांना शतशान प्रणाम तुम्हाला सांगतो की याला म्हणतात डॉक्टर, म्हणजे खरे डॉक्टर हे जे समाजासाठी काहीतरी करतील, काहीतरी म म्हणजे योगदान देतील, त्याला खरं डॉक्टर म्हणायचं. ही स्टोरी सांगणं सत्यकथा गरजेचं होतं, कारण डॉक्टर अजूनही क कामात मग्न आहेत, पण आता वय झालं आहे आणि जर कुणी अजूनही जर आठवण काढली तर ते अक्षरशः डसाडसा रडतात, आजही रडतात. म्हणजे आयुष्यभर दुःख भोगणे काय प्रकार असतो ना एखाद्याचं नशीब, त्यांच्याकडे सगळं होतं बघा. आपलं आपण जगत असताना आपल्याला म्हणतो, हायला आपल्याकडे पैसा नाही, कर्ज झालं, काय त्याच्या आयला जगून काय फायदा नाही, ती माल पिकवतोय पिकवतोय, कंपनीने पाच रुपयाची सुई बनवली तरी त्याच्यावर किंमत टाकतात पाच रुपये, सगळ्याचं कमिशन. शेतकरी एवढं रक्त आटून कमावतोय, त्याला ती लांबून बघत, अ कसा गेला हो कांदा तुमचा, त्याला त्याला हे नाही. त्यामुळं पारतंत्र्यात अजून शेतकरी ध्यानात ठेवा, अजून पारतंत्र्यात त्याला त्याचं जे पिकवतो ते विकायची शेतकऱ्याला अक्कल नाही आणि ती अक्कल देण्यासाठी हमीभाव आहे ना ते सरकार देत नाही, ते कुठलं बी असो त्याचा हा असा विषय. त्याच्यामुळं कसं आहे, हा जो पेशा आहे डॉक्टरकीचा, ह्या पेशाला काही लोक बदनाम करतात हा, आणि काही लोक अजूनही अत्यंत सुंदर पद्धतीने हा व्यवसाय व्यवसाय करतात. रामकृष्ण हरी माऊली.